हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे टेस्टी बाईटमध्ये. तर टेस्टी बाईटमध्ये आज आपण बघणार आहोत chicken shawarma ची रेसिपी. जसे की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की श्रावण संपलेला आहे, सो काहीतरी नवीन इंटरेस्टिंग झालंच पाहिजे. सो आपण बघणार आहोत chicken shawarma ची रेसिपी. जाऊयात रेसिपीच्याकडे. तर त्याआधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर chicken shawarma बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण जी मेन रोटी असते शोरम्याची त्याचा डो बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मला लागणार आहे 3 वाटी मैदा. मी इथं 3 वाटी मैदा यासाठी घेतला आहे कारण मला ते शोरम्याच्या ज्या रोट्या होत्या त्या जास्त बनवायच्या होत्या. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने 1 वाटी 2 वाटी घेऊ शकता. तर मी इथं 3 वाटी मैदा घेतलेला आहे. 3 वाटी मैदा घेतल्यानंतर ना आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मी इथं मैदा मोजून घेतेय. प्रॉपर मेजरमेंटनी जर तुम्ही केलं तर एकदम परफेक्ट डो त्याचा तयार होतो. सो 3 वाटी मैदा घेतल्यानंतर ना मी इथे चवीनुसार मीठ टाकतेय. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं की पिंच ऑफ म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगते एक अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक अर्धा म्हणजे ती 1 टीस्पूनचा तो चमचा आहे, तो 1 टीस्पूनच्या चमच्यामध्ये पण अर्धा चमचा बेकिंग सोडा, त्यातला अर्धा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ना चवीसाठी आपण थोडीशी साखर टाकणार आहोत. साखर हे अगदीच ऑप्शनल आहे, साखर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाका. सो बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर ना एक चवीसाठी थोडीशी आपण साखर टाकणार आहोत त्याच्यामध्ये. साखर टाकल्यानंतर ना आपण त्यामध्ये टाकणार आहोत दही. आता दही मी अर्धी वाटी इथं घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही घेत असताना मी त्यात थोडंसं पाणी मिक्स केलं आहे, कारण आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी गरज लागली तर मिक्स करायचं आहे. ट्राय करायचं असं आहे की आपण त्या दह्यानेच तो डो तयार करू. तर छान पद्धतीने आपण दह्यामध्ये तो छान पद्धतीने डो मिक्स करून घेणार आहोत आणि गरज लागली तर पाणी मिक्स करून आपण त्याच्यामध्ये छान पद्धतीने तो डो मिक्स करून घेणार आहोत. जसं तुम्ही बघत आहात जास्त पातळी नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला तो डो तयार करून घ्यायचा आहे आणि अर्धा तास रेस्टला ठेवून द्यायचा आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. chicken shawarma बनवण्यासाठी आपल्याला आता इथे chicken मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जसं की तुम्ही बघत आहात हे सगळं जे chicken आहे ते सगळं बोनलेस आहे. सो बोनलेस chicken आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 मोठे चमचे दही, त्याच्यानंतर 2 मोठे चमचे आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाच्या पेस्ट नंतर इथं मी थोडासा फूड कलर टाकला आहे. सो फूड कलर टाकून घ्यायचा आहे, थोडा रेड कलरचा फूड कलर टाकून घ्यायचा आहे. रेड कलरचा फूड कलर टाकल्यानंतर मी इथे टाकत आहे chicken मसाला. आपल्या अंदाजाने टाकायचा आहे, 1 ते 2 चमचा तुम्ही टाकलात तरी चालेल. मी इथे माझ्या अंदाजाने टाकतेय. त्यानंतर मी इथे टाकत आहे chicken दाना. जसे की तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आपण जो टिक्का बनवतो त्याचा देखील मसाला भेटतो. तर मी इथे chicken दाना मसाला टाकला आहे.
सो तोही आपल्या अंदाजाने आपण टाकायचा आहे chicken दाना मसाला. त्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं 1 ते 2 चमचे तेल. प्लेटमध्ये थोडंसं तेल शिल्लक होतं, सो विचार केला थोडं ते टाकून घ्यावं पहिले. त्यानंतर आपण 1 ते 2 चमचे तेल ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडासा मागचा माझ्या बाळाचा आवाज इग्नोर करा. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे काश्मीरी लाल मिर्च, थोडीशी हळद. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना आपण छान पद्धतीने ते सर्व जे मिश्रण आहे मिक्स करून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने आपल्याला ते सर्व मिश्रण छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अर्धा तासासाठी हे देखील मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. सो अर्धा तासासाठी हे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण जे रोटीचा डो तयार करून घेतला होता, जो अर्ध्या तासापूर्वी आपण ठेवला होता, तर ह्या सगळ्यामध्ये मी टाइम स्पॅम ठेवला आहे बरं, म्हणजे ह्या सगळ्या प्रत्येक गोष्टीसाठी तेही मी अर्ध्या तासासाठीच मी रेस्ट करायला ठेवलं, तर अर्ध्या तासानंतरच मी ते लाटायला घेतलंय. सो इथे हे chicken मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण त्याच्या रोट्या लाटून घेऊयात. सो अर्ध्या तासासाठी जे आपण डो तयार करून ठेवला तर तो डो आपण काढून घेणार आहोत. तो छान पद्धतीने मी पोलपाटावर ठेवून त्याचे 6 ते किंवा त्यापेक्षा मल्टिपल भाग असे चाकूच्या साहाय्याने आपल्याला पाडून घ्यायचे, म्हणजे तर रोटीची जी मेजरमेंट आहे, प्रत्येक रोटीची जी मेजरमेंट आहे ती योग्य पद्धतीने येते. सो ह्याच्यातनं मग ते सगळे डो आपल्याला रिकामे करायचे आहेत. आता या प्रत्येक डो केल्यानंतर मी एका गोळ्याची छान पद्धतीने रोटी लाटून घेतली आहे. आता ती पुन्हा कशी लाटायची ते मी तुम्हाला दाखवते. एक रोटी लाटून घेतल्यानंतर ना त्याच्यावर आपल्याला छान पद्धतीने तेल स्प्रेड करून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर, तेल लावल्यानंतर ना आपल्याला त्याच्यावर थोडासा मैदा स्प्रेड करायचा आहे. मैदा स्प्रेड केल्यानंतर ना आपल्याला चाकूच्या साहाय्याने असा अर्धवट त्याला कट मारायचा आहे. कट मारल्यानंतर ना मी ज्या पद्धतीने त्याला रोल करते आहे ना तशा पद्धतीने त्याला रोल करायचं आहे आपल्याला. सो छान पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. रोल करून घेतल्यानंतर ना त्याला मध्ये पकडून छान पद्धतीने डीप डाऊन करायचंय, दाबून त्याची रोटी लाटून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्याला आपले सगळे जे गोळे आहे ना अशाच पद्धतीने त्याची रोट्या लाटून घ्यायच्या आहेत, अशाच पद्धतीने रोटी. आणि मग रोटी लाटून घेतल्यानंतर ना तव्यावर ते टाकायचे, गरम तवा करून तव्यावर ते टाकून त्याला फोकच्या साहाय्याने, जे आपला काटेरी चमचा आहे त्या काटेरी चमच्याच्या साहाय्याने असे छान पद्धतीने सगळ्या बाजूनी होल मारून घ्यायचे आहेत. होल ह्यासाठी मारून घ्यायचे की ते फुगता कामा नये आणि छान पद्धतीने ते आतून शिजले जातात. सो अशा पद्धतीने आपल्याला आपल्या सगळ्या रोट्या ज्या आहेत शॉर्म्याच्या त्या बनवून घ्यायच्या आहेत. आता हे अगेन अर्ध्या तासानंतर ना मॅरिनेट झाल्यानंतर ना कढईमध्ये एक 2 मोठे चमचे तेल टाकून ते सगळे चिकनचं जे बॅटर आहे ते त्यामध्ये मॅरिनेट करायला बॅटर टाकून द्यायचंय आणि छान पद्धतीने ते देखील आपल्याला शिजवून घ्यायचंय. काही टाकायचं नाहीये, फक्त तेलामध्ये ते बॅटर टाकून
तसंच ह्याच्यामध्ये ह्याच बॅटरमध्ये आपण ते छान पद्धतीने शिजवून घेणार आहोत.
आणि काही टाकायचं नाही, मसाले ऑलरेडी त्याच्यामध्ये मिक्स आहे. आपल्याला हेच छान पद्धतीने परतावून घेऊन छान पद्धतीने हा सगळा मसाला सुका करून घ्यायचा आहे. सो येस, अशा पद्धतीने ह्या chicken चं जे मेन आहे ते बॅटर तयार होतं. आता यानंतर आपण shawarma तयार करायला घेतोय. shawarma तयार करायला घेण्यासाठी आपण सर्वप्रथम ज्या रोटी तयार केली आहे ती रोटी एक प्लेटवर घ्यायची आहे. त्याच्या खाली मी बटर पेपर ठेवला आहे. तर बटर पेपर मी कशा पद्धतीने ठेवला आहे तो त्यामध्ये तुम्ही बघा. मी एका चौकोनी ह्याचा फक्त एक फोल्ड मारून त्याच्यावर रोटी ठेवली आहे. आता त्याच्यावर मी व्हाईट सॉस जो आपला मेयो आहे, मेयोनीज आहे, तो छान पद्धतीने स्प्रेड करून घेते आहे. मेयोनीज चमच्याच्या साहाय्याने मी छान पद्धतीने रोटीवर स्प्रेड करून घेते आहे. ॲक्च्युली मेयोनीज म्हणजे हा जो व्हाईट सॉस आहे तो बनवायची पण एक पद्धत आहे आणि रेड सॉस जो शॉर्म्याचा आहे त्याची बनवायची पण पद्धत आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सॉसेस कशी बनवतात हे देखील सांगेल. तर आता सध्याला मी त्याच्यासाठी मी आयतेच सॉस यूज केले आहे. सर्वप्रथम मी मेयोनीज यूज केलेला आहे, त्यानंतर मी त्याच्यावर रेड सॉस यूज करते आहे. रेड सॉसमध्ये तुम्ही शेजवान सॉस यूज केला तरी चालेल, रेड चिली यूज केला तरी चालेल. सो हाही मी छान पद्धतीने स्प्रेड करून घेते पूर्ण रोटीवर मेयोनीज नंतर ना छान पद्धतीने स्प्रेड होतोय तो. अप्रतिम shawarma होतो, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अगदीच तुम्ही हॉटेलच्या शॉर्म्याला पण तुम्ही विसराल अशा पद्धतीने ह्या शॉर्म्याची चव होते. नक्की घरी ट्राय करून बघा. त्यानंतर ना आपण shawarma मस्त नटवायला चालू करूयात. आता त्याच्यासाठी आपण जो कांदा बारीक उभा चिरला आहे तो कांदा आपण मस्त मधल्यामध्ये त्याला छान सजवून घेणार आहोत. रोटीच्या मधल्या साईडमध्ये आपण छान पद्धतीने तो मांडून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यावर टाकणार थोडंसं कॅप्सिकम, शिमला मिर्च टाकणार आहोत, तीही मी बारीक घेतली आहे. आता हे सगळे जे प्रकार असतात हे आपल्याला कच्चेच त्याच्यामध्ये टाकायचे असतात. सो ट्राय करा की तुम्ही जेवढे बारीकच्या बारीक चिराल ना तेवढं छान पद्धतीने ते आपल्याला खायलाही त्याची मजा येते. इथं बघता तुम्ही मी इथे कोबी टाकला आहे, कोबी पण मी खूप छान पद्धतीने बारीक चिरला आहे. आता हे chicken चे पीसेस बघा, मगाशी मी जसं तुम्हाला सांगितलं आपण मॅरिनेट केलेलं chicken फक्त आणि फक्त तेलामध्ये छान पद्धतीने शिजवून परतावून घेतलं आहे. आपल्याला काही करायचं नाहीये. हे अशा पद्धतीने कोरडा होतो, कोरडे ते chicken चे पीसेस होतात आणि ते छान पद्धतीने आपल्याला त्याच्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे कांदा, शिमला मिर्च, कोबीवरती.
chicken छान पद्धतीने स्प्रेड करून घेतल्यानंतर आपण त्यावर थोडंसं आणखी मेयोनीज टाकणार आहोत. मेयोनीज टाकल्यानंतर ना आपण shawarmaला फोल्ड करणार आहोत. आणि shawarma हा फोल्ड करणं म्हणजे खूपच अवघड प्रोसिजर वाटते कधी कधी मला. तुमच्याकडे जर स्टिक असेल तर तुम्ही स्टिक घेऊन त्याला स्टिक करू शकतात. आता हे छान पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत. येस, इथे आपला shawarma रेडी आहे. खालच्या बाजूने त्याला डीप डाऊन करून घ्यायचं आहे, आतल्या बाजूने फोर्स. आणि ह्या जर तुमचं असं करताना माझा बटर पेपर थोडासा कमी पडला होता, त्यानंतर मी पुन्हा एकदा त्याला आतमध्ये बटर पेपर बाहेरच्या बाजूने बटर पेपरनी फोल्ड केला आहे. सो येस, इथे आपला shawarma रेडी आहे. अगदी हॉटेलसारखा shawarma होतो, नक्की ट्राय करून बघा आणि अप्रतिम चव लागते. अशा पद्धतीने आपला मस्त homemade shawarma रेडी आहे. खूप ज्यूसी, खूप स्पायसी, मनाला भावेल असा chicken shawarma आपला रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.